आपण पाहत आहात sangharshyan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सातवे येथे गरीब कुटुंबांना फराळ किटचे वाटप. आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्टचा उपक्रम आदर्शवंत. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांच्या वतीने शिवम प्रतिष्ठान घारेवाडी कराड यांच्या सहकार्याने आणि इंद्रजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आनंदाचं देणं हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत सातवे आणि परिसरातील गरजू व ऊसतोड मजुरांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. तसेच पंडितराव चौगुले यांनी दिलेल्या रुपये 1000 देणगीच्या माध्यमातून इंदुश्री बाजार सातवे यांच्या सहकार्याने 55 कुटुंबियांना आंघोळीचे साबण वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमात डॉक्टर संतोष निकम, संजय मोरे, पोपट सुतार, सतीश डुबल, शुभम भाकरे आदी ट्रस्ट विश्वस्त व स्वयंसेवक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. sangharshyan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.